DNA news Nashik, शोध सत्याचा.
उंदराच्या लेंड्या वगैरे काही ह्या सर्व असा जर समाजाला हे खाऊ घालत असेल आणि फ्रीमध्ये देत असेल तर सरकार हे का देतं?
गोरगरिबांना दोन वेळचं जेवण सुलभपणे मिळावं म्हणून राज्य शासनाकडून रेशनमध्ये मोफत धान्य दिलं जात आहे. मात्र हे धान्य अनेकदा मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त असल्याचे प्रकार याआधी देखील समोर आलेत. असाच एक प्रकार पेठ तालुक्यातील मांगणी स्वस्त धान्य दुकानामधून समोर आलाय. या ठिकाणी रेशनमध्ये देण्यात येणाऱ्या तांदूळात वाळू, सिमेंटचे खडे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचे तांदूळ दिले जात असल्याची माहिती मिळताच राष्ट्रीय विश्वकर्मी पत्रकार संघाचे माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार यांनी या ठिकाणी भेट देत धान्य दुकानाची पाहणी केली. यावेळी अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि भेसळयुक्त धान्य आढळून आल्यानं सोपान पवार यांनी लागलीच अन्न पुरवठा विभागाकडे याबाबत तक्रार केली. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील याची गांभीर्यानं दखल घेत संबंधित दुकानाला तात्काळ भेट देऊन अशा प्रकारे निकृष्ट दर्जाच्या धान्याचा पुरवठा झाला तर तात्काळ अन्न पुरवठा विभागाकडे तक्रार करण्याच्या सूचना संबंधित दुकानदाराला देण्यात आल्या. मात्र शासनानं सुरू केलेली अन्न पुरवठा योजना ही गोरगरिबांना चांगल्या दर्जाचं अन्न मिळावं म्हणून आहे की त्यांचा जीव जाण्यासाठी आहे, असा प्रश्न उपस्थित केला. दरम्यान एखाद्याचा जीव जाण्याइतपत खराब आणि भेसळयुक्त धान्य जर धान्य दुकानांवर दिलं जात असेल तर हे धान्य जगण्यासाठी की मरण्यासाठी, असा सवालही यावेळी सोपान पवार यांनी उपस्थित केलाय. दरम्यान संबंधित विभागानं या प्रकरणी गांभीर्यानं दखल घेत गोरगरिबांच्या जीवासोबत भेसळयुक्त धान्य देऊन केला जात असलेला खेळ थांबवावा अशी विनंती यावेळी करण्यात आली. तर सोपान पवार यांच्या कर्तव्यदक्षपणाचं सर्वसामान्य नागरिकांकडून यावेळी कौतुकही करण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik news, Peth.